नवनाथ सुदान दौड त्याचा भाऊ हा त्याचा भाऊ होता एक भागवत सुदानदोड हा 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 भागवत दौड त्यांनी पाठिंबा दिला तर त्यांनी पाठिंबा देऊन म्हणे तू मारून टाक म्हणे त्याला मी बघून म्हणे त्याच्या भावाने नाही दाबल मला सगळे त्याची घाबरते दादा त्याला तिथे सगळी त्याची दादागिरी असते हुकुमशाही जास्त ते ते घाबरता दादा त्याला सगळींजर तेवढ्या राळामध्ये डेंजर म्हटलं तेवढ्या राळामध्ये तो घाबरते त्याला सगळी तेवढे तुमच्यावरच भरोसा आहे दादा माझा बोललो हो दादा हो मला मदतच हवी दादा खूप गरीब दादा। हो दादा मी खूप गरीब माणूस दादा तुमचं बोलले म्हणजे ते बोलले माझ्यासाठी तू काळजी करू नको ते मी आता व्हायला पाठवले राजेला हो दादा हो राजेंद्र चांगली होईल बरं दादा हो दादा हो दादा हो त्यांचीच काम तेच करत दादा मला म्हणजे मला उद्याच्या लय धोका आहे दादा मी राहतो शेतामध्ये एकटा माझे आई वडील लंगडे माझे बाळे बारीक बारीक दोन वर्षाचा दोन वर्षाचा एक एक चार पाच वर्षाचा आहे दादा हा दाद दादा मी खूप गरीब माणूस बरं का दादा म्हणजे मी गमवलं म्हणजे आई वडील मरणार शंभर टक्के पोरं पण मारणार उपकार दादा तुमचे मान धावमया मी हो दादा हो जय भगवंत करून घे करून घे बोराडेचा जो काही घटना झाली ती एक असा भट्टी लावली होती गरम आणि त्याच्यामध्ये सळ्या टाकून गरम करून त्याला चटके दिले जात होते पोटामध्ये सगळीकडे त्याचे फोटो मी बघितले मगाशी आणि अतिशय दुर्दैवी आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे ते काल एस पीला स्वतः बोललो जालनाच्या त्याला सांगितलं याच्यावर तीनशे सात नाही याच्यावर तर मोकाची के कारवाई झाली पाहिजे याच्यावर अतिशयपणे दुर्दैवी घटना आहे आणि असे लोक बघत होते व्हिडिओ काढत होते आणि ते व्हिडिओ व्हायरल झाले आणि नंतर त्या जो बोराडे होता तो घाटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता नंतर मी तिथे भुजबळ साहेब आपला जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ याला पाठवला त्याला नंतर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केला मी थे थे त्या तिथे त्या जंजाळला पाठवून त्या बोराडीशी फोनवर बोललो आणि त्याची बिचारा त्या फोनमध्ये बोलताना मी त्याला बोलायलाच येत नव्हतं रडतच होता पण त्याला सांगितलं आम्ही शासन तुमच्या पाठीशी उभा आहे शासन पूर्णपणे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे त्यांचं जे काही हॉस्पिटलचं गरीब माणूस आहे तो त्या प्रायव्हेट हॉस्पिटलचा पैसे पण नाही भरू शकत तर म्हणाल त्याचं ते काळजी करू नको सर्व आप तुझ्या बऱ्या होण्यापर्यंतचा सर्व खर्च आपण करू आणि त्याचं एवढंच म्हणणं होतं की गुन्हेगार जे आहेत हे गुन्हेगार सुट्टा काम आणि त्यामध्ये एकच का, एकाला अटक केलेली आहे आणि म्हणून अध्यक्ष मोदय हो तो विषय आपण फार गांभीर्याने घेतलेला आहे आपणही गांभीर्याने घेतला आहे आपल्या जालनातला विषय आहे तो आणि त्याला वरच्या सभागृहात देखील मी उत्तर दिलं की नुसतं तीनशे सात नाही तर याच्यावर अशा लोकांवर संघटित गुन्हेगारी म्हणजे मोकासारखी कारवाई आपण करूया त्यामुळे भुजबळ साहेबांनी ज्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत मग तो कोणी असू द्या सोमनाथ असू द्या सूर्यवंशी असू द्या त्याचबरोबर आपला सरपंच संतोष देशमुख आहे अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना ज्या झालेल्या आहेत याच्या मुळापर्यंत आपण जातोय आणि त्यांना अगदी असे म्हणजे पुन्हा अशा प्रकारचा कुणी कृत्य करण्याचं धाडस करू नये अशा प्रकारची कारवाई कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदय गृहमंत्री महोदयाने देखील गांभीर्याने घेतलेलं आहे आणि शासनाने देखील गांभीर्याने घेतलं आहे भुजबळ साहेब आपल्या भावना ज्या आहेत अतिशय भावनांच्या बरोबर बर आम्ही सहमत आहोत आणि त्यामुळे या सर्व गुन्हेगारांवर कठोरात कठोर खटोर कारवाई आपण करूया